तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण आज बोलणार आहोत अतिशय महत्त्वाच्या विषयावर, म्हणजेच Hyderabad Gazetteer आणि मराठवाड्यातील कुणबी आणि मराठा या समाजाच्या नोंदीबद्दल. चला तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण समजून घेऊ की नेमकं Hyderabad Gazetteer म्हणजे काय. तर Hyderabad Gazetteer म्हणजे हैदराबाद संस्थानाच्या काळात म्हणजेच निजामांच्या काळात तयार झालेला अधिकृत दस्तावेज. यामध्ये त्या काळातील गाव, तालुके, जिल्हे, समाजरचना, शेती, अर्थव्यवस्था आणि लोकजीवन याची सविस्तर माहिती दिलेली आहे. हे केवळ पुस्तक नसून त्या काळचा सरकारी रिपोर्टच आहे. तर मित्रांनो, ही होती संबंधित Hyderabad Gazetteerची ओळख. चला तर मित्रांनो, आता यापुढे आपण समजून घेऊया कुणबी आणि मराठा याविषयीच्या हैदराबाद गॅजेटमधील नोंदी. या गॅजेटियरमध्ये मराठा असा स्वतंत्र फारसा उल्लेख नाही, पण कुणबी हा समाज मात्र मुख्यपणे शेती करणारा वर्ग म्हणून नोंदवला गेला आहे. तसेच कुणबी व मराठा नोंदीविषयी मित्रांनो अधिकची माहिती सांगायची झाली तर the times of India या वृत्तपत्रानुसार अशी पुढीलप्रमाणे माहिती मिळते की the Hyderabad Gazetteer recorded Maratha as Kunbis during Nizam era. म्हणजेच की हैदराबाद गॅजेटप्रमाणे मराठे हेच कुणबी आहेत हे निजामांच्या काळात दर्शवते. तसेच हिंदुस्तान टाइम्स या वृत्तपत्रानुसार most Marathas were recorded as Kunbis in British era records. म्हणजेच की इंग्रजांच्या काळात सुद्धा मराठा आणि कुणबी या दोन्हींची एकच जात म्हणून उल्लेख केलेला आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, पुढे आणखीन महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पुणे डिस्ट्रिक्ट गॅजेटियर अठराशे ब्याऐंशी यामध्ये असं लिहिलेलं आहे की Kunbi and Maratha had become synonymous, giving rise to the Maratha Kunbi caste complex. म्हणजेच मराठा आणि कुणबी यामध्ये कसलाही फरक नसून ते एकाच जातीची दोन नावे आहेत असं दर्शवतं. त्याचप्रमाणे हल्लीच्या सोशल मीडियावरील विकिपीडियावर सध्या असं नमूद आहे की the boundary between the Maratha and Kunbis become of course in twentieth century. The Maratha equals Kunbi and two groups to come form one block. यावरून असं सिद्ध होतं की कुणबी व मराठा हे एकाच समाजाचे रूप आहे.
आजच्या काळात कुणबी मराठा समाजाचा इतिहास आणि ओळख सिद्ध करण्यासाठी Hyderabad Gazetteer हा खूप महत्त्वाचा पुरावा ठरतो, कारण यामध्ये कुणबी हा शेतकरी समाज असल्याचं अधिकृतपणे नोंदलं आहे. म्हणून तर मित्रांनो, Hyderabad Gazetteer हे आपल्या समाजाचं इतिहास जपणारं एक महत्त्वाचं आणि मौल्यवान दस्तावेज आहे. तर ही होती माहिती मित्रांनो आपल्या Hyderabad Gazetteer आणि कुणबी मराठा नोंदीविषयीची. तर मित्रांनो, अशी अपेक्षा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.